शौर्य रणरागिनी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. रामभाऊ आवारे यांना आस्था सामाजिक संस्थेच्या महाराष्ट्र दीपस्तंभ पुरस्कार जाहीर. आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने पाच ऑक्टोबर रोजी पुरस्कार वितरण सोहळा. सविस्तर वृत्तांत. महाराष्ट्र वारकरी संप्रदायाचे प्रचार प्रसार करणारे स्टार प्रचारक म्हणून नावलौकिक मिळवलेले वारकरी मंच महाराष्ट्र राज्य प्रदेश प्रसिद्धी प्रमुख, लोकहित माहिती अधिकार पत्रकार व पोलीस संरक्षण संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष, विठ्ठल रखुमाई आध्यात्मिक विचार मंचचे मुख्य संचालक, नाशिक जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार व समाजाभिमुख वृत्तांकन करणारे पत्रकार श्री रामभाऊ विठ्ठल आवारे, वनसगाव, निफाड, नाशिक यांची महाराष्ट्र दीपस्तंभ पुरस्कार दोन हजार पंचवीस साठी निवड झाली आहे, अशी माहिती आस्था सामाजिक संस्था पालघर वाडा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर वीरेंद्र भोईर डॉक्टर वीरेंद्र भोईर यांनी दिली आहे. महाराष्ट्र दीपस्तंभ पुरस्कार वितरण सोहळा पाच ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता एकविरा कॉम्प्लेक्स, समर्थनगर, वाडा, पालघर, महाराष्ट्र राज्य येथे नाशिक जिल्ह्यातील निवडक पत्रकार नामवंत मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य, सत्य घटनांचे निर्भीड वर्तान निर्भीड वार्तांकन व समाजातील प्रश्नांना आवाज देण्याचे धाडस या कामगिरीचा सन्मान या प्रतिष्ठित पत्रकार रामभाऊ आवारे सर यांची पुरस्कारासाठी निवड झाली असून त्यांना अद्यापावत दोनशे एकोणपन्नास राज्यस्तरीय पुरस्कारांनी विविध मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे. सन दोन हजार पंधरामध्ये दिल्ली येथील भारतीय दलित साहित्य अकादमीच्या वतीने त्यांना राष्ट्रीय एकात्मता फेलोशिप मिळाली आहे. या निवडीबद्दल डॉक्टर वीरेंद्र भोईर यांनी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे. नाशिक जिल्ह्यातील शंभर निवडक पत्रकारांमध्ये गुणवत्तेच्या आधारावर पत्रकार रामभाऊ आवारे यांची महाराष्ट्र दीपस्तंभ पुरस्कारासाठी निवड होऊन त्यांना संस्थेच्या वतीने निवडपत्र मिळाले आहे. या निवडपत्रात त्यांनी म्हटले आहे की पत्रकार रामभाऊ आवारे यांनी गेल्या अनेक दशकांपासून ग्रामीण व शहरी भागातील प्रश्नांना न्याय देण्याचे कार्य केले आहे. पत्रकारिता क्षेत्रात त्यांनी दिलेले योगदान समाजासाठी दीपस्तंभच ठरणारे आहे. याप्रसंगी अनेक पत्रकार बांधव व सामाजिक कार्यकर्त्यांनाही रामभाऊ आवारे सर यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. समाजहिताच्या वृत्तांकन करणाऱ्या पत्रकारांना अशा सन्मानामुळे नवे बळ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्र दीपस्तंभ पुरस्कारासाठी निवड झाल्याबद्दल सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी रामभाऊ आवारे यांना फोन व मेसेजद्वारे शुभेच्छा दिल्या. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.